नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही plot घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की 2025 मध्ये plot खरेदी करणं कसं बेस्ट आहे. पहिलं कारण, Real estate growth in 2025. आज भारतात रिअल इस्टेट सेक्टर झपाट्याने वाढतोय. शिवाय government project, smart city, metro expansion आणि IT पार्क्समुळे प्लॉट्सची डिमांड हाय होतीये. म्हणजेच काय, तर आज घेतलेला plot 2 ते 3 वर्षात डबल होण्याची पुरेपूर शक्यता आहे. दुसरं कारण, झिरो मेंटेनन्स आणि हाय अप्रिसिएशन. फ्लॅट्समध्ये तुम्हाला मंथली खर्च, सोसायटी चार्जेस, मेंटेनन्स हे कन्फर्म आणि फिक्स्ड असे खर्च असतात, पण प्लॉटमध्ये झिरो मेंटेनन्स. त्याशिवाय ऍप्रिसिएशन सुद्धा जास्त जलद होतं. म्हणजेच 2025 मध्ये घेतलेला plot तुम्हाला जास्त प्रॉफिट देईल. तिसरं कारण, इन्फ्लेशन आणि सेफ इन्व्हेस्टमेंट. आज इन्फ्लेशन वाढत चाललंय आणि पैशांची किंमत कमी होत चालली आहे, पण रिअल इस्टेट, विशेषतः प्लॉट्स हे नेहमीच एक सेफ इन्व्हेस्टमेंट राहतात. म्हणजेच सिक्युअर इन्व्हेस्टमेंट प्लस पैसे सुद्धा वाढलेले. चौथं कारण, फ्लेक्झिबिलिटी ऑफ यूज. Plot घेतल्यानंतर तुम्हाला कम्प्लीट फ्रीडम असतं. फ्युचरमध्ये घर बांधा किंवा फार्म हाऊस बांधा किंवा मग फक्त रिसेल करा. 2025 मध्ये plot घेणं म्हणजे फ्युचर लाईफस्टाईल प्लस वेल्थ दोन्ही सिक्युअर करणं. पाचवं कारण, Government policies and interest rates. Government real estate सेक्टरला boost करण्यासाठी नवनवीन स्कीम सुद्धा आणते. शिवाय होम लोन्सवर इंटरेस्ट 2025 मध्ये स्थिर राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर हे वर्ष इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एकदम बेस्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या लाडक्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही खरंच plot घेण्याचा विचार करत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, आम्ही तुम्हाला प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करू.